आमणापूर स्टेशनवर एक्सप्रेस गाड्यांना थांबा द्या, गेट नंबर एकशे पंधरा पूर्ववत करा, अन्यथा रेल रोको आंदोलनाचा ग्रामस्थांचा इशारा. आमणापूर येळावी मार्गावरील रेल्वे गेट नंबर एकशे पंधरा नजीकचा भुयारी पूल दुरुस्त करावा अथवा रेल्वे गेट पूर्ववत करा व आमणापूर स्टेशनवर कोयना महाराष्ट्र एक्सप्रेस पुणे कोल्हापूर साप्ताहिक एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा अशी मागणी आमणापूर व विठ्ठलवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं railway divisional manager Pune Indumati Dubey यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. आमणापूर रेल्वे स्थानक दक्षिण बाजूचा प्लॅटफॉर्म उंच करावा. शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी दक्षिण बाजूला गेट नंबर एकशे चौदा ते मळवाट रस्ता करून मिळावा. प्रवासी व शेतकऱ्यांना येण्यासाठी उत्तर बाजूला स्टेशनवर पूर्व बाजूचा रस्ता करावा. तसेच PALUS नगर परिषद गाव आमणापूर रेल्वे स्टेशन नजीक आहे, त्यामुळे नवीन गाड्यांना थांबा दिल्यास हजारो उत्पन्नाचे रुपयांचे उत्पन्न वाढणार आहे. खासदार संजय पाटील, पुणे अतिरिक्त रेल प्रबंधक ब्रिजेश कुमार सिंह, वरिष्ठ वाणिज्य प्रबंधक डॉक्टर मिलिंद हिरवे, सहाय्यक ऑपरेशन व्यवस्थापक संजय कुमार यांनी रेल्वे स्थानकाची प्रत्यक्ष पाहणी करून येथील ग्रामस्थांनी केलेल्या मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा केली होती, परंतु प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. या निवेदनावर श्रीकृष्ण आवटे, आमणापूर सरपंच बालिका पाटील, उपसरपंच मोनिका अनगुडे, विठ्ठलवाडीच्या सरपंच दीपाली कोळी, उपसरपंच मोनिका अनुगडे, उपसरपंच हनुमंत घाडगे यांच्या सह्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Amnapur.